chatrapati shivaji maharaj की.
राष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा
शिवछत्रपती कोणाच्या शिवछत्रपतींनी दिला.
ते आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवरायांचा विषय आहे.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
chatrapati shivaji maharaj.
आमच्या छत्रपती शिवरायांचं काय पाप आहे?
छत्रपतींचा महाराष्ट्र नंबर 1 वर आहे.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र दिसतोय.
जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज छत्रपती शिवाजी महाराज.
chatrapati shivaji maharaj
मला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र दिसतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, शिवरायांचं नाव, त्यांचं गुणगान आणि त्यांचा आदर हा प्रत्येकानेच केला पाहिजे, मग ते राजकारणी असोत किंवा सामान्य जनता असो, परंतु त्यांचं नाव वापरून कोणीही राजकारण करू नये असेच माझ्यासारख्या शिवभक्तांना वाटते आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव महाराष्ट्रासाठी कायमच भावनिक राहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या अनेक निवडणुका, मग त्या विधानसभा असोत वा लोकसभा निवडणुका असोत, या निवडणुकांमध्ये प्रचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज संबंधित मुद्दे किंवा त्यांचे कार्य यांबाबत बोलले जातात. गेल्या काही वर्षामध्ये हे प्रमाण अधिक वाढल्याचं दिसून येतं. महाराष्ट्राच्या राजकारणात इतिहासातील विविध व्यक्ती, घटना, प्रसंगाचा आधार घेऊन प्रचार करण्यात येतो. राजकीय पक्षांना प्रचारासाठी शिवाजी महाराजांची गरज का भासते? कारण सगळ्यांनाच माहीत आहे, शिवरायांचं राज्य आणि त्यांचे राज्यकारभार करण्याची पद्धती यांचं आकर्षण सर्वांनाच आहे. मित्रांनो, काही राजकीय लोक हे त्यांच्या भाषणांमध्ये शिवाजी महाराजांचे गुणगान करतात किंवा त्यांची कार्यपद्धती किती श्रेष्ठ होती हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात. याउलट काही लोक स्वतः काही करत नसले परंतु दुसऱ्यांनी केलेले गुणगान हे त्यांच्या स्वार्थासाठी होते हे पटवून देण्यात व्यस्त असतात. जाऊ द्यात, हा राजकारणाचा विषय आहे. परंतु मित्रांनो, इतके वर्ष होऊनही छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या विचाराची गरज अजूनही पडते आहे, म्हणजेच शिवराज्य हे किती महान होते याची कल्पना येते. मित्रांनो, आत्ताच झालेल्या निवडणुकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बरेच काही बोलण्यात आलेलं आहे. चला तर मग आपण त्यातील काही निवडक क्लिप्स पाहूयात.
शिवाजी महाराज ने हमें स्वराज की शपथ दिलाई थी. हमें विकसित भारत के निर्माण के लिए स्वराज के साथ साथ सुराज के संकल्प को आगे बढ़ाना है.
आम्ही त्या दोन व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो, गुजरात हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा लेचापेचाचा महाराष्ट्र नाही आहे.
गुजरातचं गुणगान सोडा, माझ्या छत्रपतींचा महाराष्ट्र नंबर 1 वर आहे.
शिवाजी महाराजांचं प्रतिमा आणि त्यांचं प्रेम हे चोरायचं होतं, शिवसेनेचा पराभव करायचा होता, विनायक राऊतांचा पराभव करायचा होता, म्हणून मोदींना तिकडे आणण्यात आलं. घाई गडबडीमध्ये तो एक पुतळा उभारला, त्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी पैसे खाल्ले. एवढा हा मिंदे एवढा लाचार झाला, बूट चाटणारा झाला.
तो सिंधुदुर्ग किल्ला 350-400 वर्ष होऊन गेली, तुफानाशी सामना करतोय, आक्रमणाशी तर तेव्हा केलाच, पण ऊन, वारा, पाऊस आणि आदळणाऱ्या लाटा, मग त्याच्यामध्ये निसर्ग त्योक्तेसारखी येणारी वादळं, हे सगळे घाव झेलत सुद्धा तो सिंधुदुर्ग ताठ उभा आहे. आणि आमच्या देशाच्या पंतप्रधानांनी उभारलेला पुतळा 8 महिन्यामध्ये कोसळून पडतो आणि आमचा मिंदे म्हणतो वाऱ्याने पुतळा पडला.
छत्रपती शिवरायांचा विषय आहे, त्यांच्यामुळे आज आम्ही श्वास घेतोय आणि आमची ओळखच छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि आम्ही अगर महाराजांच्या किल्ल्यावर अगर अशा पद्धतीच्या गोष्टी सहन करत असू तर आम्हाला शिवरायांचे मावळे म्हणून घेण्याचा अधिकारच राहत नाही.
मग छत्रपतींचं नाव घेणारा मावळा काय शंड वाटतो की काय तुम्हाला? एक तर तुम्हाला शिवछत्रपतींचा मान राखता येत नाही. इकडे मला आता दीपेशने दाखवलं, कुठल्या तरी एका घाणेरड्या एका ह्याच्यावरती महाराजांचं नाव दिलेलं आहे आणि खाली आमदारांचं यांचं नाव. तुम्ही आम्हाला शिवप्रेम शिकवता? एक पुतळा तुम्ही तो त्या राजकोटवरती उभारला होता, मोदी येणार मोदी येणार, आले तर मग काय झालं? नाही, नौदल दिन आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या देशाला आरमाराची ओळख नौदल असलं पाहिजे, आरमार असलं पाहिजे, हे ज्यांनी पहिल्यांदा करून दाखवलं ते आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
हमारे भगवान है, हमारा सेंटिमेंट है, हमारी पहचान है, वहाँ पे कॉम्प्रोमाइज़ नहीं हो सकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
के महाराष्ट्र chatrapati shivaji maharaj और सावरकर के रास्ते पर चलेगा या औरंगजेब के रास्ते पर चलेगा, ये तय करना.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज और वीर सावरकर का रास्ता चुना है. और यह गाड़ी जो है ये औरंगजेब फैन क्लब है, औरंगजेब फैन क्लब. तय कर लेना किसको चुनना है. ये महाराष्ट्र की संस्कृति की रक्षा का चुनाव, ये शिवाजी महाराज के स्वप्नों को साकार करने का चुनाव है.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्यानं अपमान करणं हीच यांची भाजपची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नेहमी मानसिकता राहिलेली आहे. त्याच्यातून स्पष्ट
को गुजरात में सरदार पटेल जयंती निमित्त हर वर्ष एक बड़ा कार्यक्रम होता है स्टैच्यू ऑफ यूनिटी पर.
देश भर के पुलिस की एक परेड होती है वहां, एकता परेड. उस एकता परेड के मुख्य कार्यक्रम में, उसकी पृष्ठभूमि में रायगढ़ के किलों को वहां बनाया गया था.
सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा मोठे दिमागदार आहेत, उभा राहू शकतो. मग आमच्या छत्रपती शिवरायांचं काय पाप आहे की तुम्ही त्यांच्या पुतळ्यामध्ये घोटाळा केला? इथे बाजूला मोप्यामध्ये मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव दिलंय, ठीक आहे, चांगलं आहे. पण जेव्हा आम्ही नाव देतो मग ते छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, तिथे छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल. केंद्र सरकार आम्हाला सांगतं नाही नाही, आम्ही व्यक्तीवरनं नाव देऊ शकत नाही. जेव्हा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव आम्ही श्री दिबा पाटील विमानतळ करतो, केंद्र सरकार सांगतं आम्ही करू शकत नाही, विमानतळाचं नाव आहे, वैयक्तिक एका व्यक्तीवर देऊ शकत नाही. काय नक्की गुन्हा केलाय माझ्या महाराष्ट्राने, काय पाप केलं असं?
यहीं से छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज का संकल्प देश को दिया.
chatrapati shivaji maharaj की जय. भवानी जय शिवाजी जय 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 भवानी.
सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज.
मी जो महाराष्ट्राचा विकास बघतोय, मी महाराष्ट्राचं जे एक विजन बघतोय, मी महाराष्ट्राचं एक स्वप्न बघतोय, मला कुठच्या खुर्चीचा सोस नाही हो की माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडली पाहिजे, त्याच्यासाठी नाही करत मी. माझी इच्छा आहे, माझं ते स्वप्न आहे की ज्या हिंद प्रांतावरती ज्या आमच्या मराठेशाहीने साम्राज्य गाजवलं, राज्य गाजवलं, ते गतवैभव पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मला आणायची इच्छा आहे माझी.
आज आपल्या सर्वांचा आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज.
वेगवेगळ्या जाती धर्मातल्या सर्व लोकांनी पैसे उभे केले, ते एका बँकेमध्ये आले आणि त्याच्यानंतर शिवछत्रपतींची रायगडावरती समाधी उभी राहिली. ती समाधी उभी राहताना प्रत्येक अनेक जातींचा समावेश आहे त्याच्यामध्ये, अनेक जातीतल्या लोकांच्या पैशाचा समावेश आहे, कुठच्या एका समाजाचा नाहीये. हो, हा महाराष्ट्र.
हे अखंड आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणात आहे. एका राजाचं नाव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज एक असे राज्य होऊन गेले की त्यांनी राज्य उभं केलं, पण ते राज्य आपल्या कुटुंबाचं नव्हतं. या देशामध्ये अनेक राज्य झाले. दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य, औरंगाबादमध्ये देवगिरीच्या यादवांचं राज्य, हैदराबादला निजामाचं राज्य. छत्रपतींचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य नव्हतं, रयतेचं राज्य, शेवटच्या माणसाचं राज्य. ही सत्ता जनतेची सत्ता आणि हा आदर्श शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्यांच्या समोर
या महाराष्ट्राला ओळख कोणी करून दिली? या शिवछत्रपतींनी करून दिली. तुम्ही काय घेऊन बसलात तुमच्या जाती? आमच्या आम्ही महापुरुष जातीमध्ये विभागून टाकले. आमचे शिवछत्रपती कोणाचे? मराठ्यांचे. बाबासाहेब आंबेडकर कोणाचे? आमचे दलितांचे. आमचे ज्योतिराव फुले कोणाचे? माळ्यांचे. आमचे लोकमान्य टिळक कोणाचे? आमचे ब्राह्मणांचे.
आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मी कोटी कोटी नमन करतो.
chatrapati shivaji maharaj की जय. भवानी.
उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान हा बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि मराठी मनाच्या वर बिंबवला.
कि आज एक बार फिर मुझे रायगढ़ की इस मिट्टी को नमन करने का अवसर मिला है. रायगढ़ से मेरा एक आत्मीय संबंध है, एक भावात्मक संबंध है. 2013 में जब भाजपा ने मुझे पीएम पद का उम्मीदवार बनाया था, तब मैंने रायगढ़ किले में छत्रपती शिवाजी महाराज की समाधि पर जाकर उनका आशीर्वाद लिया था. जैसे कोई भक्त भगवान की मूर्ति के आगे बैठता है, वैसे ही छत्रपती शिवाजी महाराज की समाधि के सामने बैठकर मैंने राष्ट्र सेवा के लिए उनसे आशीर्वाद मांगे थे. रायगढ़ एक ऐसी पवित्र जगह है जो देश की भावनाओं से जुड़ी है.